तेल्हारा तालुक्यातील कार्ला, सौंदडा, हिवरखेड, झरी बाजार, दाणापूर यांच्यासह अनेक गावामध्ये झालेल्या वादळी वारा आणि अवकाळी पावसामुळे, गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं केळी, जवरी, उन्हाळी हायब्रिड कांदे प्रचंड प्रमाणात पिकांचं नुकसान झाले. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख दिलीप बोचे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली तहसीलदार तेल्हारा यांना निवेदन देण्यात आले. यानंतर शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यात आली. शिवसेना सदैव आपल्या पाठीशी आहे, आपण अजिबातच खचून जायचं नाही असं आश्वस्त केल्यानंतर शेतकऱ्यांना या नुकसानीची भरपाई मिळेपर्यंत आम्ही शासनाला स्वस्थ बसू देणार नाही अशी ग्वाही देण्यात आली. यावेळी तेल्हारा तालुक्यातील शिवसेनेचे, युवा सेनेचे, महिला आघाडीचे, शेतकरी सेनेचे सर्व आजी माजी पदाधिकारी आणि शेकडो शेतकरी बांधव उपस्थित होते.
तेल्हारा तालुक्यात जे अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, केळी आणि पपई, निंबू, ज्वारी अक्षरशः हे पीक दिसतसुद्धा नाही आहे. शेतकऱ्याच्या मोठ्या अपेक्षाने शेतकऱ्याला असं वाटत होतं की आता पीक आपल्या घरात येणार आहे आणि आपले पुढचे कामं होणार आहेत, परंतु ऐन उमेदीच्या वेळेस शेतकरी भरपूर मोठ्या प्रमाणात निराश झाला. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्याकरिता आज आम्ही शिवसेनेच्या वतीनं तेल्हारा येथे तहसील कार्यालय मोठ्या संख्येनं सर्व शेतकऱ्यासहित शिवसैनिकासहित आम्ही एक मोठं निवेदन दिलं आणि निवेदन त्यांना दिलं. ठीक आहे, जरी या शेतकऱ्यांचे पीक विमा काढेल नसेल, परंतु शासनाची जबाबदारी आहे. शासन हा पालककर्ता असते. आज हे जे नुकसान झालं हे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, असं आजपर्यंत आम्ही कधी या तालुक्यात पाहिलं नाही. तरी शेतकऱ्याला तातडीनं शासनानं त्वरित मदत जाहीर करावी, अन्यथा आम्ही या सात दिवसाच्या अंदर खूप मोठं इथं आंदोलन उभारणार आहोत.